मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे स्टेशन भागात बिल्डिंगच्या फ्लॅटमध्ये सोन्याची ज्वेलरी बनवण्याचा कारखाना सुरू होता. हा कारखाना विनापरवाना सुरू असल्याची तक्रार तळेगाव नगर परिषदेच्या अतिक्रमण विभागाकडे करण्यात आली होती. त्यानुसार तळेगाव नगर परिषदेच्या अतिक्रमण विभागाचे प्रमुख विशाल मीण यांनी त्यांच्या पथकासह या रहिवासी इमारतीमधील फ्लॅटमध्ये जाऊन संबंधित सोन्याचे दागिने बनविणाऱ्या कारखान्यावर कारवाईचे आदेश दिले. हा विनापरवाना कारखाना सात दिवसाच्या आत दुसरीकडे शिफ्ट न केल्यास जप्ती आणि सील करण्याची ऑर्डर देण्यात आली.
कारवाई योग्य चाललेली आहे आणि ही पूर्ण व्हायला पाहिजे, इतकंच आहे आमचं म्हणणं.
तुम्ही जो लढा दिला, तुम्ही जे कष्ट घेतलेत, तर याला आता कुठेतरी आज तर सुरुवात झालेली आहे.
हो.
यांनी एक माणुसकीच्या दृष्टीने त्या कामगारांना मालक इथं नसल्यामुळं थोडी मुभा दिलेली आहे, तर तुम्हाला मान्य आहे का की लगेच ते बंद करून टाकलं पाहिजे?
ठीक आहे, मालक येईपर्यंत त्यांना म्हणजे हरकत नाही आमची. इतके दिवस झाले.
तुम्ही समाधानी आहात? तुम्ही समाधानी आहात?
हो.
मुख्याधिकारी साहेब आणि विशाल मीण साहेब यांनी तुम्हाला सहकार्य केलेलं आहे.
हो. हो.
एक दोन दिवस मागं पुढं सुट्ट्या आल्या, हे आल्या, त्यामुळे झालं असेल, परंतु त्यांची भूमिका यापूर्वी ठोस होती आणि यापुढे ठोस राहील, याबद्दल तुमच्या मनात शंका आहे?
हो. होतो. हो, नाही, तसं काय.
नाही.